गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil हे Madha Vidhansabha निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. याचवेळी या मतदारसंघाचे विधानसभेत सहा वेळा प्रतिनिधित्व करणारे आमदार Babandada Shinde यांनी यावेळी त्यांचे पुत्र Ranjit Shinde यांना मैदानात उतरवण्याचे संकेत दिलेत. त्यामुळे या मतदारसंघात विठ्ठल कारखान्याचे चेअरमन Abhijeet Patil आणि जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्यात चुरशीची लढत होणार असल्याचंच म्हटलं जात आहे. या निवडणुकीत Madha Vidhansabha मतदारसंघात समाविष्ट असलेल्या बेचाळीस गावातील विठ्ठल परिवारातील काही नेत्यांनी नुकतीच बैठक घेत आगामी विधानसभा निवडणुकीत आपण काय भूमिका घेतली पाहिजे याबाबत विचार विनिमय केलाय. या गळीत हंगामात साडेतीन हजार इतका दर देण्याची घोषणा Abhijeet Patil यांनी केली आहे. तर दुसरीकडे आमदार Babandada Shinde यांच्याशी अतिशय स्नेहपूर्ण संबंध असलेले अनेक माजी संचालक परिवारातील नेते दिसून येत आहेत. त्यामुळे बैठकीच्या निमित्ताने एकत्र आलेले विठ्ठल परिवारातील काही माजी संचालक, गाव नेते काय निर्णय घेणार याची मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. विठ्ठल कारखान्याच्या सर्वसाधारण सभेनंतर या बैठकीची माहिती दिली असता पहा काय म्हणाले Abhijeet Patil.
विठ्ठल परिवाराच्या वर्चस्वाखाली असलेल्या गावांचे विकास कामं रखडू नयेत, त्याचबरोबर विठ्ठल कारखाना अडचणीत पुन्हा सांगता येऊ नये यासाठी विठ्ठल परिवारातील आमदार असावा, तुम्ही आमदार व्हावं अशी भावना समर्थक तुमची व्यक्त करत आहे. नुकतंच विठ्ठल परिवारातील काही माजी संचालकांनी आणि जुन्या जाणत्या या परिवारातील काही नेत्यांनी एक बैठक घेतली, त्याच्यामध्ये या बेचाळीस गावात विठ्ठल परिवाराची भूमिका ठरवू असं ते म्हणलं. तर तुम्ही त्यांना काय आव्हान कराल का किंवा परिवाराच्या हितासाठी?
नाही, ते सर्व जाणते ज्येष्ठ नेते आहेत, ते नक्कीच आपल्या परिवाराच्या दृष्टीनं तालुक्याच्या हिताच्या दृष्टीनं, विठ्ठल कारखान्याच्या हिताच्या दृष्टीनं निर्णय घेतील यात मला खात्री आहे. आणि ह्या सगळ्यांना आज गेल्या पंधरा वर्षात आमदारांनी वापरून घेतलं ही भावना आज त्यांच्यामध्ये निर्माण झाली. आणि ज्यावेळेस आपला घरचा हक्काचा माणूस त्या ठिकाणी येतो त्यावेळेस त्यांना नक्की त्यातनं उज्ज्वल दिसतं. आणि हे ज्येष्ठ जाणती लोकं आहेत ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद देतील अशी मला यांच्याबद्दल खात्री आहे. आणि हे लोकं आशीर्वाद देत असताना तालुका देखील आशीर्वाद देईल. मी मगाशी बोलताना सांगितलं, जर मी आमदार असतो तर कुलूप लागलं नसतं, तसं उद्या कधीही कुलूप लागू नये म्हणून त्या ठिकाणी तालुक्यातली लोकं मला म्हणतात की तुम्ही आमदार झालं पाहिजे. ही भूमिका सगळ्याची आहे आणि पुढच्या काळात ती यशस्वी होईल. आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी विधानसभेत देखील आपला प्रश्न मांडता येईल, आपल्या भागातले प्रश्न मांडता येईल, जे प्रश्न प्रलंबित राहिलेत ते सगळ्या ता मतदारसंघातले प्रश्न मार्गी लावता येतील.